जबरदस्त आहे ना?
ह्याच्यापेक्षा उंच होते, आता कमी राहिले. हवनाची तयारी चालू आहे. आपण बघू शकतो की एवढा मोठा हा जो दगड आहे हा रचलेला आहे की आलेला आहे ऑटोमॅटिक कसा. याला फक्त हे दोन छोटेसे टेकू आहेत आणि त्याच्यावर हा पूर्ण दगड, ज्याला आपण हनुमानजींची लगोरी रचलेली आहे असं म्हणतो. इकडे बजरंगबली र- लगोरी खेळायचे म्हणून असे सगळे ग- दगड इकडे वेगवेगळ्या पद्धतीने रचलेले दिसत आहेत.
धियो यो नः प्रचोदयात्. ॐ केशवाय नमः. ॐ नारायणाय नमः. ॐ माधवाय नमः. ॐ गोविन्दाय नमः. ॐ विष्णवे नमः. ॐ मधुसूदनाय नमः. ॐ त्रिविक्रमाय नमः. ॐ वामनाय नमः. ॐ श्रीधराय नमः. ॐ ऋषिकेशाय नमः. ॐ पद्मनाभाय नमः. ॐ दामोदराय नमः. ॐ संकर्षणाय नमः. ॐ वासुदेवाय नमः. ॐ प्रद्युम्नाय नमः. ॐ अनिरुद्धाय नमः. ॐ पुरुषोत्तमाय नमः. ॐ अधोक्षजाय नमः. ॐ नारसिंहाय नमः. ॐ अच्युताय नमः. ॐ जनार्दनाय नमः. ॐ उपेन्द्राय नमः. ॐ हरे नमः. ॐ श्रीकृष्णाय नमः. श्रीकृष्णाय नमः. श्रीकृष्णाय नमः. ॐ भुवं भुवं स्वाहं महं जना ॐ तपः ॐ सत्यम्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भुवं भुवं स्वाहं महं जना ॐ तपः ॐ सत्यम्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. स्वाहा.
ओम महागणपते नमः. ओम गजवंदनाय नमः. ओम गौरीनंदनाय नमः. ओम अष्टविनायक देवताभ्यो नमः. ओम श्री सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. ओम श्री ग्रामदेवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. ओम श्री महाविष्णु देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम श्री माता महालक्ष्मी माता महासरस्वती माता महाकाली देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम सच्चिदानंद सद्गुरु श्री देवेंद्रनाथ देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. पूज्याय राघवेंद्राय सत्यधर्मरताय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे. आपादमौलिपर्यन्तं गुरुनामाकृति स्मरेत तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः. ध्वान्तरवे वैष्णवेन्द्रियन्द्रवे. ओम श्री राघवेंद्र गुरुवे नमो अत्यंत दयालवे. प्रसादेन मुकुंद शयनाय राजराजाय राघवेंद्रो समाश्रये. ओम स्वामी श्री राघवेंद्रनाथ देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. ओम श्री आदिनाथ देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. ओम चैतन्य दत्तात्रय देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. गोरक्ष चपराशळ मंगकानी मच्छिंद्राद्या चौरंगी रेवण भक्ती संज्ञा भूम्यां पूर्णमास्थिता.
जालंधर चरपडाश अडबंगारी मच्छिंद्राद्या चौरंगी
ओम चैतन्य नवनाथ धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. ओम चैतन्य चौऱ्याऐंशी सिद्धनाथ देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. ओम पंचमुखी प्राणेश्वर श्री हनुमंत देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि.
गं गं गणपते नमः स्वाहा. ॐ श्री कुलदेवताभ्यो नमः स्वाहा. ॐ श्री ग्रामदेवताभ्यो नमः स्वाहा. ॐ श्री महाविष्णु देवताभ्यो नमः स्वाहा. ॐ श्री माते महालक्ष्मी देवताभ्यो नमः स्वाहा. ॐ श्री माते महासरस्वती देवताभ्यो नमः स्वाहा. ॐ श्री माते महाकाली देवताभ्यो नमः स्वाहा. ॐ सच्चिदानंद सद्गुरु श्री देवेंद्रनाथ देवताभ्यो नमः स्वाहा. ॐ स्वामी श्री राघवेंद्रनाथ देवताभ्यो नमः स्वाहा. ॐ चैतन्य आदिनाथ देवताभ्यो नमः स्वाहा. ॐ चैतन्य दत्तात्रेय देवताभ्यो नमः स्वाहा. ॐ चैतन्य मच्छिंद्रनाथ देवताभ्यो नमः स्वाहा. ॐ चैतन्य गोरक्षनाथ देवताभ्यो नमः स्वाहा. ॐ चैतन्य जालेंद्रनाथ देवताभ्यो नमः स्वाहा. ॐ चैतन्य कानिफनाथ देवताभ्यो नमः स्वाहा.
ओम चैतन्य गहिनीनाथ देवतोभ्यो नमः स्वाहा. ओम चैतन्य रेवणनाथ देवतोभ्यो नमः स्वाहा. ओम चैतन्य चरपटीनाथ देवतोभ्यो नमः स्वाहा. ओम चैतन्य नागनाथ देवतोभ्यो नमः स्वाहा. ओम चैतन्य भरतरीनाथ देवतोभ्यो नमः स्वाहा. ओम चैतन्य चौऱ्याऐंशी सिद्धनाथ देवतोभ्यो नमः स्वाहा. ओम पंचमुखी प्राणेश्वर श्री वीर हनुमंत देवतोभ्यो नमः स्वाहा. ओम दैनाथाय नमः स्वाहा.
ओम उदयनाथाय नमः स्वाहा.
ओम सत्यनाथाय नमः स्वाहा.
ओम संतोषनाथाय नमः ओम अचलनाथाय नमः स्वाहा.
ओम संतोषनाथाय नमः स्वाहा. ओम अचलनाथाय नमः स्वाहा.
ओम कंकड़ीनाथाय नमः स्वाहा.
ओम कंकड़ीनाथाय नमः स्वाहा. ओम तोरणनाथाय नमः स्वाहा.
ओम त्रिगुरुनाथाय नमः स्वाहा.
ओम दंडनाथाय नमः स्वाहा.
ओम नंदनाथाय नमः स्वाहा.
ओम धर्मनाथाय नमः स्वाहा.
नमः स्वाहा.
ओम धर्मनाथाय नमः स्वाहा. ओम गंगानाथाय नमः स्वाहा. ओम मंत्रनाथाय नमः स्वाहा. ओम रामपंथीयाय नमः स्वाहा. ओम पांगलपंथीयाय नमः स्वाहा.
पांगलपत्याय
ओम गजपंथीयाय नमः स्वाहा. ओम पाकलपंथीयाय नमः स्वाहा. ओम आईपंथीयाय नमः स्वाहा. ओम वैराग्यपंथीयाय नमः स्वाहा. ओम कपिलाय नमः स्वाहा. ओम नटेश्वराय नमः स्वाहा. ओम दर्यानाथाय नमः स्वाहा. ओम राहुलपंथीयाय नमः स्वाहा. ओम पावनाथाय नमः स्वाहा. ओम चोलीनाथाय नमः स्वाहा. ओम चंद्रनाथाय नमः स्वाहा. ओम हेतनाथाय नमः स्वाहा. ओम वननाथाय नमः स्वाहा. ओम पंकनाथाय नमः स्वाहा. ओम गोकुलनाथाय नमः स्वाहा. ओम गदायुपासकाय नमः स्वाहा. ओम
गुप्तगोपी स्वरूपाय नमः स्वाहा.
ओम गुरुपदजपसत्याय नमः स्वाहा. ओम अभयकरशिलाय नमः स्वाहा. ओम अद्वैताय नमः स्वाहा. ओम प्राणचैतन्याय नमः स्वाहा. ओम शाकांत नित्यव्यापकाय नमः स्वाहा. ओम सचराय नमः स्वाहा. ओम नित्यनिर्गुणाय नमः स्वाहा. ओम आत्मने नमः स्वाहा. ओम नीलग्रीवाय नमः स्वाहा. ओम नित्यालयाय नमः स्वाहा. ओम सोहं साधकाय नमः स्वाहा. ओम कुलकर्मनाथाय नमः स्वाहा. ओम दासोत्सुकाय नमः स्वाहा. ओम पापासुदाय नाथाय नमः स्वाहा. ओम भवतारकञ्चनाथाय नमः स्वाहा. ओम सकलवंदनाय नमः स्वाहा. ओम कामपे नमः स्वाहा. ओम कलिजंहर्ताय नमः स्वाहा. ओम कालांगसिद्धाय नमः स्वाहा. ओम शुद्धकुलशास्त्रोक्ताय नमः स्वाहा. ओम सिद्धकपिलाय नमः स्वाहा. ओम सिद्धराजाय नमः स्वाहा. ओम कोमलवाग्विलास श्री ब्रह्मानंदाय नमः स्वाहा. ओम परमात्मरूपाय नमः स्वाहा. ओम कुशाग्रबुद्धे नमः स्वाहा. ओम नागार्जुनाय नमः स्वाहा. ओम सुखप्रदाय नमः स्वाहा. ओम गोस्वामी नमः स्वाहा. ओम कौलज्ञानी नमः स्वाहा. ओम कापालिकज्ञानी नमः स्वाहा. ओम सर्वशास्त्रज्ञाय नमः स्वाहा. ओम शाब्दिककर्ताय नमः स्वाहा. ओम रामनाथाय नमः स्वाहा. ओम परकाय प्रवेशकर्ताय नमः स्वाहा. ओम हठयोगियाय नमः स्वाहा. ओम सन्मानप्रदाय नमः स्वाहा. ओम भव्यस्वरूपाय नमः स्वाहा. ओम शैव वैष्णव प्रतिष्ठापकाय नमः स्वाहा. ओम सिद्ध स्थापकाय नमः स्वाहा. ओम चतुर्जातिस्थाय नमः स्वाहा. ओम वैराग्यनिधे नमः स्वाहा. ओम शिवपुण्यकाय नमः स्वाहा. ओम अवधपुण्यकाय नमः स्वाहा. ओम सप्तमुखी पुण्यकाय नमः स्वाहा. ओम महाकाय उपासकाय नमः स्वाहा. ओम वैदिकाचरणाय नमः स्वाहा. ओम संप्रदाय प्रवर्तकाय नमः स्वाहा. ओम त्रिशूलधारकाय नमः स्वाहा. ओम तत्त्वपरिहारकर्ताय नमः स्वाहा. ओम शैलीधारकाय नमः स्वाहा. ओम शंखधारकाय नमः स्वाहा. ओम रुद्रधारकाय नमः स्वाहा. ओम संन्यास धर्मपालकाय नमः स्वाहा. ओम तपेश्वराय नमः स्वाहा. ओम तपधनप्रियाय नमः स्वाहा. ओम वैराग्यप्रियाय नमः स्वाहा. ओम गुरुभक्तिप्रियाय नमः स्वाहा. ओम अलक्ष्याय नमः स्वाहा. ओम आदेशाय नमः स्वाहा. ओम माधुकरी भोजन प्रियाय नमः स्वाहा. ओम ब्रह्मचारी चरणाय नमः स्वाहा. ओम शंकरलोटे प्रियाय नमः स्वाहा. ओम भस्मधारकाय नमः स्वाहा. ओम गोरक्षाय नमः स्वाहा. ओम गोधनपालकाय नमः स्वाहा. ओम अखंड समाधिस्थाय नमः स्वाहा. ओम सर्वगुण समुदाय नमः स्वाहा. ओम गुरु सार्वभौमाय नमः स्वाहा. लक्ष्मी जातवेदो स्वाहा. ॐ तां जातवेदो लक्ष्मीमनुगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणां स्वाहा. ॐ अश्वपूर्वारथमध्या हस्तिनाथ प्रबोधिनी श्रियं देवी मुपहरे श्रीमादेवी जुष्टां स्वाहा. ॐ गां सोऽस्मितां हिरण्यप्राकारां माता ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिवोपे श्रियं स्वाहा. ॐ चन्द्रां प्रभसा यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये नमतां त्वां वृणे स्वाहा. ॐ आदित्यवर्णे तपसो जातो वनस्पतिः वृक्षात्मबिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तो मायान्तराय पायालक्ष्मीः स्वाहा. ॐ उपेतु देव सदा कीर्तिशमणिवास प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे स्वाहा. ॐ शुक्तिपाशामलां ज्येष्ठां लक्ष्मीनाश्याम्यहम् अवधि समृद्धिं च सर्वाणि कुरु मे मात स्वाहा. ॐ गन्धद्वारा दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीं सर्वभूतानां तामिहोपहे श्रियं स्वाहा.
ईश्वरी
ॐ मनसः कामना कृति वाचा सत्यमशीमहि पशुना रूपमन्यस्य मयि श्रियं जयता स्वाहा. ॐ भूता वै सम्भवार्धं श्रियं वासवे कुले मातरं पद्ममालिनीं स्वाहा. ॐ आपाश्रयन्तो श्रीकाय जले भवसमे कुले देवी मातरं श्रियं वासवे कुले स्वाहा. ॐ माता पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्राहिरमयी लक्ष्मी जातवेदो स्वाहा. ॐ माता यक्षिणी यक्षी सुवर्णा हेममालिनी सूर्या हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो स्वाहा. ॐ तामावह जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभुतं गावो अश्वान् पुरुषाणां स्वाहा. ॐ या शुचि प्रयतो भूत्वा जुयाद्वन्वहं सूक्तं पञ्चदश च श्रीकामा सततं जपेत स्वाहा. ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध. ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः स्वाहा. ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध. ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः स्वाहा. नमः स्वाहा. ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध. ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः स्वाहा. ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री
ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री कमले कमलालय प्रसीद प्रसीद. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः स्वाहा.
ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री
कमले कमलालय प्रसीद प्रसीद.
ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री
महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः स्वाहा.
ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री कमले कमलालय प्रसीद प्रसीद. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः स्वाहा.
श्रीं क्लीं श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः स्वाहा. ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः स्वाहा. ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी
नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं श्रीं
क्लीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः
स्वाहा.
ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः स्वाहा. ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः स्वाहा. ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः स्वाहा. ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्री कमले कमलालय
श्री लक्ष्मी नरसिंहाय नमः स्वाहा.
ॐ ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनरसिंहाय नमः स्वाहा. ॐ रौं ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनरसिंहाय नमः स्वाहा. ॐ रौं ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनरसिंहाय नमः स्वाहा. ॐ रौं ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनरसिंहाय नमः स्वाहा. ॐ हं ईं श्रौं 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 श्री लक्ष्मीनरसिंहाय नमः स्वाहा. ॐ श्रीं क्लीं ह्रीं ग्लौं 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 स्वाहा. ॐ ह्रीं क्रों श्रीं ह्रीं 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 स्वाहा.
थोडी जागा द्या पुजाऱ्यांना विनंती आहे, समोर आहे ना, थोडा वेळ लाईन थांबवा स्वामी.
चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं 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 चामुंडाय क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं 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 क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये
गौरी नारायणी नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी.
माता महालक्ष्मी की जय हो. जगदंब जगदंब जगदंब.
भवानी माता की जय, महालक्ष्मी माता की जय, अंबा माता की जय,
कुलस्वामिनी माता की जय, रेणुका माता की जय.
आदेश. आपल्या महालक्ष्मीच्या इथला होम होमाची सांगता झालेली आहे. कार्यक्रम पण आपला आता महाप्रसादानंतर संपणार आहे आणि आपण आपल्या घरी जाणार आहोत. चार दिवस कसे गेले कळले नाही, इतके सुंदर आणि भक्तिमय वातावरणामध्ये गेले. त्या दिवशी मी उल्लेख केला होता, महाराजांनी बहात्तर दिवसाचं अनुष्ठान जे केलं होतं ते महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ते इथेच झालं होतं. महालक्ष्मी इथे प्रसन्न झालेली होती आणि पंचमुखी हनुमानांनी सुद्धा महाराजांना आशीर्वाद दिलेले होते. त्यामुळे ह्या स्थानाला फार महत्त्व आहे म्हणून आपण आणि माघ पौर्णिमेच्या दिवशी इथे हवन महाराजांनी करत होते आणि ती परंपरा आपण चालू ठेवली. आपण आज इथे माघ पौर्णिमेच्या दिवशी महालक्ष्मीच्या तिथे हवन केलं आणि त्यामुळे हा एक फार महत्त्वाचा दिवस मानला जातो. हे हे संपूर्ण आपला या वर्षीचा कार्यक्रम झालेला आहे. काही चूकभूक झाली असेल तर आम्हाला आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि पुढच्या वेळेस यापेक्षाही अधिक आपल्याला व्यवस्था अधिक चांगली करण्याचा आम्ही प्रयत्न करणारच आहोत. आणि हे झालं की आपण आपल्या घरी जायचं आहे सगळ्यांनी आणि हा आपला कार्यक्रमाचा समारोप आहे. आता उल्हास बाबा आपल्याला काही गोष्टी सांगतील याबद्दल.
पूज्याय राघवेंद्राय सत्यधर्मरताय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे. ओम श्री राघवेंद्र. कानिफा प्रबुद्ध नाना नाथपंथी कापालिका ब्रह्माचार्य तुझा ठेवा सिद्धनाथ हा कानिफा ग्रंथकर्ता योगराजा मंत्रसिद्ध गुरुसेवक भक्त तुझा रक्षनाथा कुर्यात सदा मंगलम. शिवमंगलम गुरुमंगलम शिवमंगलम गुरुमंगलम. ओम चैतन्य कानिफनाथ महाराज जय. हरि ओम हरि ओम. आपण सगळे इथे आलात, नुसतं स्वागत नाही तर मी तुमचं अभिनंदन करतो. तुमचा मला हेवा, मी नेहमी बोलतो, तुमच्या भाग्याचा मला हेवा वाटतो, कारण तुम्ही इथे आलात. तुम्हाला कल्पना नाही, हे खरं सांगतो, खूप लोकांना कल्पना नाही. येतात भक्ती, त्यांच्या भक्तीवरून, पण त्यांना माहित नाही आपण कुठे आलो, काय करतो, आपण कोणाचे शिष्य आहोत, आपण कोणत्या परंपरेत आहोत. कळलं का? देवनाथ महाराजांनी इथे एक्क्याऐंशी दिवसाचा अनुष्ठान केलेले आहे. माझ्या मते दोनदा केलेले. पहिल्यांदा आले होते तेव्हा बहात्तर किंवा त्र्याहत्तर साली, मला तर नक्की माहिती नाही कारण कारण तेव्हा मी नव्हतो. पण काय झालं, त्यांना स्वामींचा आदेश झाला. स्वामी कोण ते त्या माहीत नव्हतं तोपर्यंत, म्हणून ते स्वामींना शोधत शोधत मंत्रालयातून आले आणि स्वामी सांगितलं तिथे जा, मातेच्या इथे जा आणि तो अनुष्ठान कर. पण त्यांना इथे हे काही माहिती नव्हतं, ते तिथपर्यंत आले. ॲक्च्युली ज्या दिवशी पहिल्यांदा आले ना, तुम्हाला माहिती तरी सांगतो, इथे काहीही नव्हतं, जंगल होतं. ते एका रात्री आले होते, कोणी बोलायला माणूस चिट चिट पकडून होतो, भाषा समजत नव्हती. झाडाखाली रात्रभर झोपलेले उघड्यावरती. आज तिथे मोठा चौक आहे ना, चौक आहे तिथे, कळलं का? आणि इथे अतिशय कठीण परिस्थिती, म्हणजे आपण आता वाईट म्हणत नाही का काय म्हणत नाही, त्यावेळची परिस्थिती तशी होती की येताना ते प्रथम मातेचा वेध घेत आले, त्यांना वेध लागले, त्यापर्यंत ते चालत चालत. पण काय होतं इथे सगळ्या बाजूनी दोन्ही साईडनी बाबळीचे काटे होते, जायला रस्ता नव्हता, दिसत नव्हता. ते सगळे काटे सारत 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 म्हणून त्यांच्या बाजूला सारत, काटे बाजूला सारत आले. त्यांच्या अनेक आदेशात असतो की काटो परिस्थिती चालना पडते. ते खरेखुरे काटे होते आणि आपल्याला जे वाटेल मिळतात मनुष्यरूपी काटे आपल्या विरोधात, ते वेगळे, ते आहेतच, तो तो भाग वेगळा. पण इथे प्रत्यक्ष ते अंगावरती काटे जलद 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 वाकून वाकून आले. नंतर जे लोक यायचे त्या दरवर्षी सेवेला, ते हातात कोयता आणि कुऱ्हाड घेऊन यायचे आणि हा रस्ता साफ करायचे. इथे रस्ता रस्ता काहीही नव्हता, जंगल होतं आणि जमीन अशी ओली जमीन होती. अशा परिस्थितीत ते इथे काहीही नसताना इथे ते राहिलेले. ते ओळखीचं कोण होतो, भाषा जाणणार कोण नव्हतो. एक फक्त अक्का नावाची बाई होती, तिच्या जावयाचं ते दुकान आहे. मी आता म्हणजे हे माझी बॅग ठेवली होती, बाकी त्याचं कोण राहिलं असं वाटत नाही, आता खूप जुनी. त्या अक्काने बाकी बा महाराजांना खूप म्हणजे जमेल तेवढी त्या मानाने मदत केली, कारण ती सोलापूरची होती, त्यामुळे तिला थोडंसं तरी मराठी समजत होतो, बाकी काही नाही. अशा परिस्थितीत त्याने एक्क्याऐंशी दिवस समर्पित केलं. एक बुटबुट भात करायचा, त्याचे तीन भाग काही करायचे, एक गाईला, गंगेला आणि स्वतःच, कळलं का? असं कडक अनुष्ठान केलं. इतके बारीक झाले ते इतके बारीक की नंतर ते घरी गेलेले कोण ओळखलं पण नाही त्यांना, कोण कोण ओळख म्हणजे इतके. पण इथे देवी प्रसन्न झाली, इतके प्रसन्न झाली, इतके प्रसन्न झाली, इथे जवळ तुम्हाला माहिती आहे, काल काही सांगितलं की अशी काय पाहिजे, पण त्यांना महाराजांना होतो माहिती समजत होतो, बुद्धिमान होते. त्यांनी काय घेतलं, फक्त देवीचा आशीर्वाद घेतला, बाकी धन दौलत संपत्ती काही घेतली नाही.
आणि पुढच्या कार्याला सुरुवात केली. त्याच्यानंतर एकदा त्यांनी अनुष्ठान केलं होतं. तेव्हा महालक्ष्मी आणि हनुमानजी त्यांच्या कायम बरोबर असायचे. कळलं का? तर इथे सांगायचं मुद्दा जास्त लांबत नाही, आपण नंतर कधी सत्संगामध्ये वगैरे बोलू. कळलं का? की सांगण्यासारखं खूप आहे, फक्त इथे या आणि अनुष्ठान करा. की इथे प्रत्यक्ष हनुमानजी मातेच्या संरक्षणासाठी बसलेले आहेत. मातेच्या संरक्षणासाठी हनुमानजी बसलेले स्वतः पण चोवीस तास कायम, आणि माता तर प्रत्यक्ष आहे. तर यांची जर आपण सेवा केली, मी तुम्हाला का म्हणतो तुम्ही भाग्यवान आहात, तो आपण महाविष्णूच्या परंपरेतले आहोत. तुम्ही एका फार मोठ्या इतिहासाचे साक्षीदार आहात. तुम्ही खूप मोठा इतिहास घडवत आहे. हा नंतर लिहिला जाईल, तो वाचायला तुम्ही आम्ही कोण नसणार, कळलं का? पण त्या इतिहासाचे तुम्ही साक्षीदार आहात हे लक्षात ठेवा. आणि त्याप्रमाणे सगळ्यांनी जबाबदारीने वागलं वागलं पण पाहिजे. ही भविष्यातली गोष्ट आहे, भविष्यात लिहितील तर लिहितील, पण आज तुम्ही इतिहास घडवत आहे. आणि इथे देवनाथ महाराजांनी चालू केलेली परंपरा तुम्ही चालू ठेवताय आनंदाने. इथे आल्या लोकांना किती आनंद होतो बघा, सगळं विसरतात, घर दार, बायको मुलं, तारीख, पैसे, कर्ज घेणं देणं, काय काय कोणाला काय आठवत नाही इथे आल्यावरती. अशी अद्भुत जागा आहे. आणि स्वामींची अगाध महिमा, अगाध महिमा, त्याला एकच शब्द आहे स्वामींचा, की स्वामींचा महिमा अगाध आहे. अशा ठिकाणी आपण आलेलो, जास्तीत जास्त पुण्य घ्या,
बोला बोला, अजून बोलले तरी चालेल.
एवढीच माझी तुम्हाला सगळे विनंती आहे. घरी जाताना आनंद घेऊन जा. हं? आदेश आदेश. जय.